आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी श्रद्धा सकवार, Swanand_News मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. ulhasnagar येथील कॅम्प नंबर 5 परिसरात राहणाऱ्या एका 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर तिचे पालक काम करत असलेल्या जीन्स कारखान्याचा मालक आणि त्याचा मित्र वर्षभर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी हिललाईन पोलिसांनी पोक्सो अंतर्गत त्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
मिळालेल्या माहितीनुसार ulhasnagar येथील कॅम्प 5 परिसरात राजू नावाच्या इसमचा जीन्स कारखाना आहे. याच परिसरात राहणाऱ्या पीडित मुलीचे आई, वडील आणि भाऊ काम करत होते. मात्र पीडित मुलीच्या घरची परिस्थिती हालाखीची असल्याने ती अल्पवयीन मुलगीही याच जीन्स कारखान्यात आपल्या कुटुंबासोबत कामाला लागली होती. मात्र पीडित मुलीच्या असहाय्यतेचा फायदा घेत जीन्स कारखान्याचा मालक राजू याने अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केला. याबाबत आपल्या आई वडिलांना सांगितल्यास तुझ्या कुटुंबाला कामावरून काढून टाकण्याची धमकी दिली होती. जीन्स कारखानदाराचा मित्र यानेही त्या पीडित मुलीचा फायदा घेत तिच्यावर अत्याचार केला. मात्र वारंवार होत असलेल्या अत्याचारामुळे पीडित मुलीने गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे या मुलीला हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केल्यानंतर पीडित मुलीच्या पालकांनी पोलिसांकडे या प्रकरणी धाव घेतली. हिललाईन पोलिसांनी त्या दोघांविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केलाय.
हा एक अल्पवयीन मुलगी आहे आणि त्या मुलीला तिच्याच जवळच्या नात्यातल्याच माणसाने तिला लग्नाचं आमिष दाखवलं. प्रेम वगैरे त्यांच्यामध्ये संबंध निर्माण झाले, नंतर शारीरिक संबंधही झाले आणि नंतर डिनायल आल्यानंतर मुलगी फ्रस्ट्रेट झाली आणि त्याचा फायदा नंतर त्याच्या मित्राने सुद्धा घेतला आणि यावरून त्यामध्ये आम्ही एक अंडर पोक्सो ॲक्टखाली गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीच्या विरुद्ध एक आरोपी अटक आहे आणि एक आरोपी सध्या फरार आहे. दोघांचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे. तपासामध्ये ज्या काही बाबी समोर येतील त्याप्रमाणे न्यायालयात त्या मांडण्यात येतील.
सर, दुसरा जो आरोपी आहे त्याचा काय रोल आहे?
दुसरा जो आरोपी आहे, जो मुख्य आरोपी आहे, ज्याचे शारीरिक संबंध होते, प्रेमाचे संबंध होते, तो फरार आहे आणि दुसरा जो आहे तो त्याचा मित्र आहे. त्याने त्या मित्राचा फायदा घेऊन तिला फसवून त्याने तिच्याशी संबंध निर्माण केले, त्यात ती फसली गेली.
या घटनेतील मुख्य आरोपी राजू याचा मित्र प्रकाश साळवे याला पोलिसांनी अटक केली आहे. फरार असलेला राजू याचा पोलीस शोध घेत आहेत. आकाश सहाणेसह निखिल जाधव, Swanand media, ulhasnagar.
आमच्या Swanand_News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.